शिक्षण आमच्या हक्काचा, आमच्या हक्काचा. शिक्षण आमच्या हक्काचा.
नियमबाह्य शिक्षक बदली आणि अधिकाऱ्यांच्या गैरव्यवहारावर तात्काळ कारवाईची मागणी. नंदुरबार जिल्हा परिषद शिक्षण विभागातील नियमबाह्य शिक्षक बदली आणि आर्थिक गैरव्यवहाराबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन सादर करण्यात आले. शिक्षक बदल्यांमध्ये पारदर्शकतेचा अभाव, काही शिक्षकांनी आदेश असूनही शाळांवर हजर न राहणे, तसेच अधिकाऱ्यांकडून आर्थिक देवाणघेवाण झाल्याचे आरोप करण्यात आले आहेत. निवेदनात संबंधित शिक्षक व अधिकाऱ्यांवर शिस्तभंग व फौजदारी कारवाई करून सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली. तसेच गैरव्यवहार प्रकरणाची CID चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली. हे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य किरण सिंग वसावे, गुलाबसिंग वसावे, मुकेश वसावे यांच्यासह पालक व नागरिकांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्रातल्या, खास करून नर्मदा पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसह प्रतिनिधिक स्वरूपात आणि त्यांचे पालक असं आज आम्ही इथे कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलो. कलेक्टर महोदयांना भेटून जे निवेदन दिलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर हे आहे की अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्राच्या नर्मदा भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये 12 सप्टेंबरला त्यांच्या बदल्या झाल्या, परंतु त्या बदलीच्या जागेवर 13 सप्टेंबरपासून ते शिक्षक द्यायला पाहिजे, ते शिक्षक दिले नाही आणि त्यामुळे मांडवा केंद्रातल्या 15 शाळा ह्या विना शिक्षकच्या होऊन गेलेल्या आहे आणि आज ते 25 दिवस होत आहे, त्या शाळेला एकही शिक्षक अजून हजर झालेले नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचं शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येकाने शिकलं पाहिजे या अनुषंगाने आम्ही त्या भागातील पालक आणि विद्यार्थी यांना कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आमच्या भावी पिढीला पण शिक्षण घेऊ द्या, असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तर कलेक्टर शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
सम्राट V7 न्यूजसाठी प्रतिनिधी शैल्या गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.